प्रक्रिया उद्योगातून महिला झाल्या सक्षम. वा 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 वा, चांगले चांगले. शहरी भागात पाणी पुरवठा. अरे
नमस्कार सरपंच.
हा नमस्कार, बोला काय म्हणताय?
थोडस काम होतं तुमच्याकडे. अहो
काम? अहो तुमचं काम करायसाठीच आम्ही इथे आहे.
ते घरकुल आलंय म्हणतात माझ्या नावाने, म्हणलं तुम्हालाच विचारावा.
हा घरकुल, घरकुलचं ना ते काय माहितीये का, तुम्ही त्या योजनेत एकदम व्यवस्थित बसताय आणि त्यात आहे ना तुम्हाला सांगू का, तुमचे मालक नाही आहेत तेव्हा आम्ही आहे ना विधवांसाठी जी चांगली स्कीम आहे का त्यामध्ये तुमचं घरकुल बसवायचं बघतोय. म्हणजे कसं 4-2 जास्त आले पैसे तुम्हाला तर त्यात तुमचा बी फायदा आहे ना.
असं होईन सरपंच?
होणार ना, सरपंच असल्यावर का नाही होणार?
ते कसं आहे, हे गेल्यापासून सगळा कामाचा भार मायावरच आलाय आणि काम पण नाहीत गावात राहिलेली आणि पोरांचं सगळं मलाच बघावं लागतंय. डोक्यावर छप्पर तर पाहिजेनच ना.
मग आता तुम्ही काळजी करू नका. अहो तुमची पोरं मला मामा मामा म्हणतात, घराचं मी बघतो ना, तेवढं आहे ना 5,000 फक्त संध्याकाळी आणून द्या, म्हणजे कसं आहे ते काम मार्गी लागाय मोकळं आहे का नाही?
5,000?
मग अहो सरकारी काम आहे, स्कीम आहे, तलाठी झालं, ग्रामसेवक झालं, आपण सगळ्यांपर्यंत थोडं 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 देत यायला लागते खाली, आणि आम्हाला पण नको का काय?
अहो सरपंच, माझ्याकडे तर पैसे नाहीये. मला तर गावातून असं कळलं का फक्त कागदपत्र तुमच्याकडे पोचवायच्यात.
हे असं आहे बघा तुमचं, देव येतोय द्यायला आणि पदर नसतोय घ्यायला. अहो चांगली तुमच्यासाठी स्कीम आणतोय आम्ही, 2-2.5 लाख भेटणार आहे, जाऊ द्या ना 5,000.
अहो सरपंच, हातावरचं पोट माझं, पोरांचं बघू का हे 5,000 देऊ? लोकाच्या वावरांनी काम करून पोट भरणारी बाई मी.
हे बघा ते तुमचं दुखणं आहे ना तुमच्याकडे ठेवा, आम्हाला सांगू नका. 5,000 संध्याकाळी देत असताना तर ठीक, नसन जमत ते तर तुमचं तुम्ही बघून घ्या, मला काय सांगू नका बरं का. या आता तुम्ही चला. आता 5,000 घेऊन येत असती बघ संध्याकाळी.
यांना कसं असतं, सगळं फुकट लागतं, पण आपले किती पैसे जाते यांना थोडी कळतंय.
हा, आणि मग सरपंच काय सेवक आहे म्हणजे फुकट काम करेन का? सेवक सुद्धा पैसे घेतोय. आता तू रोज दारात येतो काय फुकट येतो काय? चहा बिस्किट खातो का नाही?
आता मग चहा बिस्किटच काढीत आहे सर.
चल मग चहा घेऊ.
काय ग, कसल्या विचारत आहे?
काय नाही.
काय झालं असं का तोंड पाडून बसली? काय झालं बोल.
काय सांगू तुला, तुला तर माहिती माझं हातावरचं पोट आहे. उगं तू ये म्हणून वावरात तरी कामाला येऊ देते मला, नाही तर कोण काम धंदा देतात. हे गेल्यापासून सगळा कामाचा बाजा असं माझ्या जीवावरती आलाय. अगं आज सरपंचाकडे गेले होते, ते घरकुल आलंय नाही का, सगळे सांगत होते, म्हणले सगळे कागदपत्र दिले का सगळं होते बघ.
हं. हा हा. हो.
सरपंच म्हणले 5,000 रुपये लागतील.
5,000 रुपये?
हो.
पहिली गोष्ट तर पैसे लागतच नाही.
पैसे लागत नाही?
नाही लागत पैसे.
अगं मग सरपंच तर म्हणले काय ग्रामसेवकाला आणि तलाट्याला पैसे द्यावे लागतात, त्याशिवाय काम होणार नाही म्हणून.
अगं हे पैसे वरती नाही जात, हे पैसे सरपंचाच्या खिशात जातात आणि पैसे लागत नाही ह्या कामासाठी.
अगं मग आता मी काय करू ग? कुठून आणू एवढं पैसे? त्याशिवाय तर माझं घर पण व्हायचं नाही.
बरोबर आहे बघ, पैसे घेतल्याशिवाय कोणतंच काम होत नाही.
मग आता काय करू मी?
एक सांगू का तुला, आपण काय करू, लाचलुचपत अधिकाऱ्यांना सरपंचांची तक्रार करू.
असं होईल?
नक्की होईल.
अगं पण असं सरपंच त्याच्याने काम करून देईन का?
देईल ना, मग का नाही देणार? पैसे लागतच नाही, मग कशासाठी पैसे मागतील ते?
असं होईल का ग?
मग नक्की होईल.
मला तर काय माहित नाही, तू करशील का ग माझ्यासाठी एवढं?
नक्की करेल मी तुझ्यासाठी.
चल आपण त्यांना सांग.
हा चल.
होईन बाई.
अरे काय बांट्या, काय चाललंय तुझं? हा
मला माहिती आहे सर, पण पाणी मारायचं होतं.
अरे मग मारून घ्यायचं ना, ते इटा वाळल्या पार.
घरातले कामं सुधरून देता का तुम्ही?
सरळ ग्रामपंचायत मधला शिपाई आणायचा, त्याला सांगायचं सरपंचाचं काम आहे, करून घ्या. हा
त्याला सांगितलं होतं, ते म्हणला सरपंचाचं कामं बघू का गावातली कामं बघू.
आता गाव महत्वाचं का सरपंच महत्वाचा?
तसे तुम्हीच महत्वाचे आहेत, पण आता त्याला सांगितलंय मी तसं.
सरपंच
नमस्कार वहिनी साहेब.
ते तुम्ही घरकुलासाठी ते पैशाचं बोलले होते ना 5000 रुपये, हे माझा भाऊ आहे, हे देईन तुम्हाला 5000 रुपये.
आता कसं एकदम बरोबर केलं बघा तुम्ही. अहो पैशाशिवाय काम होत नाही. हा चालतंय चालतंय.
घ्या.
आता कसं आहे माहितीये का, तुमचं काम झालंच म्हणून समजा, काय साहेब या लागतील कागदपत्र, हा, सरपंच करून टाकेन काना काना. <laughs> हा
सरपंच, तुम्ही सरपंच राहिले तर सहाय्य करसाल ना?
म्हणजे 5 वर्ष कोण धक्का नाही लावणार अजून आपल्याला.
अजून पुढच्या 5 वर्ष बी अजून धक्का नाही लावणार.
बरं आहे बरं आहे. तुम्ही आता तुमच्या सरपंच पदाचा राजीनामा द्यायचा आहे.
का बरं?
मी लाचलुचपत विभागातून आलेलो आहे आणि तुम्हाला रंगे हात लाच घेताना पकडले, त्यासाठी मी तुम्हाला अटक करतोय आता.
काय संबंध, कशाहून मी लाच घेतली? हे बघा, हे माझेच पैसे नाही.
ए गप्प मारायचं, आमच्याकडे प्रूफ आहे. हे बघ, व्हिडिओ शूटिंग चालू आहे इथं. तू कुणाकडून पैसे घेतले, कशासाठी पैसे घेतले, किती पैसे घेतले, सगळं रेकॉर्ड झाले आणि हे सगळं वर जाणार आहे.
अहो पण मी ताईच्या फायद्यासाठीच विचार करत होतो ना. एक काम करा, हे 5,000 तुमच्याकडे राहू द्या, मी करतो सगळं व्यवस्थित बाकीचे.
ते मला नको देऊ, हे ताईचेच पैसे आहेत आणि ते ताईलाच राहणार आहे. पण तू खडी फोडायला जाणार आहे का रे? हा, सरकारी योजनेच्या आडून आपला नारेकून पैसे घेतो काय?
अहो
हा, घरकुलाचे पैसे खातो.
राहू द्या साहेब, काय असेल ते मानपानाचं मी बघतो. आणि ह्यांना आहे ना, यांना मी पदर पैशाने घर बांधून देतो.
तू मला लाच द्यायचं, मला लाच लुचपत अधिकाऱ्याला लाच द्यायला लागतो तू. हा नाही, तुला ना तुझा माज मोडल्याशिवाय ना याला थाऱ्या येणार नाही. हा तुला खरंच खडी फोडाय पाठवणार आहे.
मी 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 येतो सर, पण थोडं काम आहे.
अय सरपंचाच्या चेल्या, थांब इथं. तू याच्या सामील होता ना, तू बी निघायचा आता. चला.
चला चला चला, तुमचा काही इथं भरोसा नाही. सरपंच राहायचे काय तुला सरपंच? आता तू कसा सरपंच होतो ना तेच मी बघतो. चल चल रे तू.
साहेब, मी कुठं काय केलंय?
चल.
बघ, हे असं असतं. आता तू काही काळजी नको करू. झालं ना सगळं मिटलं का नाही? असं उदास नको राहू, ठीक आहे? चल.
तायडे, आता दिवाळीला मस्तपैकी 4 दिवस राहीतच.
हा.
हा, आल्या का नुसतं जायची घाई असते त्यांना, राहा जरा थोडे दिवस.
ते कसं आहे बाबा, तिकडं जरा चांगल्या सुविधा आहेत ना, तिकडं करमत मला, इथं करमत नाही.
न करमायला काय झालंय? अगं बालपण गेलंय तुझं इथं.
बरं तात्या, मी काय म्हणतो, बरोबर आहे तिचं. आता तिकडे सुखसुविधा आहेत ना, मी म्हणतो आपलं घर बी जरा जुनं झालंय हो, आपण काय करू, हे पाडून टाकू आणि चांगलं नवीन घर बांधू.
हा, मी बी तेच म्हणणार होतो. मग नवीन घर बांधलं ना जरा सुखसुविधा होत्या लोकांना दाखवायला होईल आपल्याला.
अहो, लोकांना दाखवायला काय करायचंय? आणि तुमचा राहिला विषय सुखसुविधांचा ना, तर आपण चांगली रंगरंगोटी करू आणि तुम्हाला अडचण वाटत असेल तर एखादी खोली वाढवून काढू.
अहो आता कवर रंगरोगोटी करत बसणार आहे.
हा.
आता 1-2 वर्षात माझं लग्न होईल, मग नव्या नवरीला काय ह्या घरात ठेवायचं का? नवीन घरात ठेवू ना.
अहो, जुन्या घरातच तिला खरं आपल्या घराची संस्कृती कळन, ओळख कळन, आपल्या जुन्या आठवणी या घरामध्ये. अरे तुम्ही लहानाचं मोठं झालाय, माझी आई तुमची आजी या घरात वाढली. अहो मायेचा वलावा हाच या जुन्या घरांनी असतो.
अहो जुनी माणसं गेली, अहो सांगा ना वहिनी.
मी काय म्हणतो, जरा तुम्ही विचार करा, आता पाडून जरा नवीन बांधू द्या ना आम्हाला.
काय
तुम्ही का म्हणून अडथळा करताय मध्ये?
त्यामुळेच ताई राहत नसतील कदाचित इथं.
हा.
हे बघा बाबा, कसं आहे, मान्य आहे मला की आपल्या ह्या घरात जुन्या आठवणी आहेत, पण आता वहिनी होती म्हणून तिने समजून घेतलं, बरोबर का नाही? आता या भावड्याचं पण लग्न होईल, प्रत्येक जण नाही ना समजून घेणार, तर तुमचं काय मत आहे?
अहो समजून घ्यायचं नाही घ्यायचं भाग वेगळा राहिला, पण तुम्ही मला सांगा, माझ्या आई वडिलांनी एवढं कष्ट करून घर बांधले, अरे डोक्यावर दगडी वाहून आणली आहेत त्या काळी, आणि एवढं त्यांनी या जुन्या आठवणी आपल्याला ठेवल्यात, एवढं घर ठेवलं, एवढी प्रॉपर्टी ठेवली, आणि तुम्हाला साध्या घरामध्ये राहता येईना होय.
अहो तात्या, दगडाचा टाइम गेला, हा
हा,
इथं
सिमेंटचा टाइम आहे.
जरा विचार करा, राहू द्या आम्हाला चांगलं सुखसुविधा.
आणि आपल्याला पण चांगलं आईस पैस घर होईन मोठं.
उद्या बाप जुना झाला ना तर तुम्ही बापाला बी मोडून टाकता ना.
अहो, तसं नाही तर आता
बाबा,
आम्ही बोलतोय का?
हो काय हे असं लगेच राग घालून घेतात.
मला वाटलंच होतं असं काहीतरी, म्हणून मी नको म्हणत होते विषय.
हे बघ भावड्या, आपण समजू त्यांना.
हा बा चालते, होईन होईन, काय नको टेन्शन घेऊ, होत्यात राजी.
मी
तात्या, लय नाराज नका होऊ. अहो नवीन घर बांधलं ना आपल्याला सुखसुविधा भेटतील आणि सुखात राहू आपण. अहो मी बिल्डर जाऊन प्लॅन बी काढलाय, हे इथं असा मोठा हॉल करू, मग पुढं असं मस्त पोर्च करू, त्या पोर्च मध्ये एक झोका चोपाळा टाकू तुम्हाला.
तात्या काय बघताय?
हे आपलं जुनं घर.
असं होतं होय.
आपल्या घराचा आहे ना, जेव्हा वास्तुशांती केलती का एकदम जुन्या घरचे पहिल्यांदा, तवाचा फोटो आहे.
हा हा
अख्ख्या गावात चर्चा झालती असं घर बांधले म्हणून.
मग चांगलं मोठं होतं.
वाडाच होता.
ए होय तात्या, हे कोण आहे?
तुम्ही
एवढंसं.
तुम्ही
हा.
ही आत्या तुमची
अयो
हा.
आणि हे आपले माझे आजोबा म्हणजे तुमचे पणजोबा.
अयो, एवढे लांबचे?
ही माझी पणजी
हा हा
आणि ही माझी आत्या.
हा
आत्या सासरी गेली, माझी बहीण बी सासरी गेली, आपली तायडी पण सासरी नांदाई गेली. पण या घराच्या पटांगणात मला अजून बी या लहानपणी खेळताना दिसतात. तुम्हाला माहिती आहे का, तुम्ही दोन्ही भावंडांसाठी ना मी इथं छोटा आखाडा करून ठेवला होता लहानपणी, आणि तुम्ही त्यात कुस्ती खेळायची. आणि ह्यो कोपरा आहे ना घराचा, इथं तुम्ही दोघांनी बरं का लहानपणी ना दोरीने जोका बांधला होता आणि तायडीला बसवली त्यात, आणि तायडीची बतकुली पडली होती.
हा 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 हा
नंतर आजी तुम्हाला लेव वरडली होती.
हा
अरे आज ही माणसं नांदायला गेली, काही या जगात नाही राहिली,
हा.
पण या घरांच्या भिंतीत, या घराच्या छपरात, या वातावरणात ती आज बी मला भेटतात. अरे आज बी जुनी गोधडी अंगावर पांघरून झोपलं ना तरी असं माणसाला वाटतं की त्याच्या आजीचा हात त्याच्या पाठीवरून फिरतोय. तसंच या घराचं झालंय बघ. या घराच्या कानाकानात सगळ्या आठवणी दाडल्यात माझ्या. माझ्याच्यानी नाही होणार हे घर पाडणं.
बाबा.
तात्या मागच्या दारात काय येऊन बसलेत? नाराज आहेत का आमच्यावर?
नाराज असेल तर सांगा, पण असं कुठंच बसू नका तात्या.
हा बाबा.
बरं जाऊ द्या, आम्ही सगळ्यांनी एक निर्णय घेतलाय.
होय तात्या.
हे बघा, तुम्हाला काय निर्णय घ्यायचा आणि काय करायचंय ते तुमचं तुम्ही करा.
हो आधी ऐकून ते घ्या.
अहो नाही नाही, तुम्ही आमचा जर निर्णय ऐकला का नाही तर तुम्ही लय खुश असाल आमच्यावर.
हा,
हा बाबा.
हे जे आपलं जुनं घर आहे ना ते पाडायचं नाही आपल्याला, याचीच डागडुजी करू आपण आणि याच्यातच सुखसुविधा आणू.
हा.
म्हणजे
हा, आणि जे नवीन घर बांधायचं ना ती इथं आपली मागं जागा आहे का नाही तिथं बांधू आपण.
हा
म्हणजे कसं पुढच्या पिढीला पण नाही का जुन्या घराचा वारसा भेटन आणि त्यांच्या पिढीनुसार नवीन घरात पण ते रमून जाते.
म्हणजे हे घर आपलं आहे तसंच राहणार का?
हा.
हाय, तसंच राहणार बाबा.
आणि तसं पण जुन्या आठवणी तुमच्या डोळ्यात दिसून येत्या तात्या, त्याच्यामुळं नाही पाडायचं हे.
आम्हाला पण चुका कळाल्या बाबा आमच्या.
हो, हे जुनं घर म्हणजे नुसतं घर नसते, आपल्या आठवणी पिढीचा आणि हक्काचा वारसा असतोय, तो सांभाळला पाहिजे आपण फक्त.
तुम्ही नका काळजी करू, आणि जरी नवीन सुनबाई आली ना तर तिला मी शिकवीन नवीन वारसा.
नाही, मी पण शिकवणार तसं वहिनी.
बघा यांना शिकवा आधी. बरं चला आता इथं नका बसू, तुम्हाला असं बघवत नाही बसलेलं.
चला.
चला काहीतरी चहा पाणी करूया.
चला चला.
पण खुश ना आता?
हा, आता खुश.
हा, चला मग.
उरक जरा पटापटा, सुन्या लय काम राहिले बरं का.
अयो, असा दम निघून जातोय ना, तुला काय सांगू आता.
हा. मग आता लोक काय फुकट पैसे देणार आहेत का आपल्याला?
एक काम कर, तिकडे बारा जाऊन मोठं तेवढं जरा.
काही बारा बिरं मी का आणतोय ते राहू दे. आता लय जीव का वेळ झालाय. आपण एक काम करू, आता जेवण करून घेऊ, तसं जेवणाचा टाइम झालाय.
किती वाजला असते? 1-2 वाजलं का?
1-2 वाजले असते आता काय माहिती.
मरणाचं ऊन झालंय लागा.
हा.
नको नको झालंय नुसतं. जाऊ चल.
अरे हे उचल की सण ग, तुला लय सवय भजीतलच्या तिथं टाकायची, जरा साईडला टाकावा.
माझं कसं आहे, माझं भूक लागली ना काय सुचत नाही मला.
हा, काय सुचत नाही.
जर येतो असेल तर कुठे गेला तर की नाही बाबा.
हा, डबा सांचीन. चल तिकडे झाडाखाली बस.
हा,
हा कसं भूक लागली टायमाला जेवायला पाहिजे माणसाने.
भूक लागती बाबा, लय भूक लागती बेकार मध्ये. पण हो अक्षा, काय म्हण, आपला माणूस लय दिलदार.
हा.
मालकाचा स्वभाव असला ना आपल्या का काही असू दे, नाही म्हणणारच नाही.
अजिबात नाही. म्हणून जर टिकलं कामावर आपण टिकलं असतं काय?
अरे असा मालक प्रत्येकाला भेटावा माहिती का. हा, काम बी तेवढंच करून घेतोय, पण जीव बी तेवढाच लावते.
पैसे बी टायमावर देतो ना, असं थोडी काय देत नाही.
मग मग आणि अक्षा, अंड्याची पोळी राहतो डब्यात असत.
हा. हा मग आज ते काय काय माहिती आपल्याकडे, तुला माहित नाही खायच्या बाबतीत आपण लय शौकीन आहे.
<laughs>
मन मारित नाही मी, जे पाहिजे ते पाहिजे.
तेवढा आहे तेवढा आहे तेवढा आहे.
आपली इच्छा नाही काय आहे, आजची जिंदगी आज नाही उद्या आहे, हाय तो राईस करून घ्या. अंडे काय लय मोठी चिचिक काय.
बायको लयच प्रेम देतो तुला, अंड्याची पोळी विळीन लावून दिली फार.
आता काय सगळं काय करा तीचसाठी.
हा, अंडी कुठून आणली?
भेटतील की सगळे इथं आपल्या शेजारी येत कोंबड्या बिमड्या सगळ्या बायांकडून. मग तू जेव, तो मालक आला ना विचारून परत मग आपण लय म्हणतो चांगलं चांगलं, पण काम नाही झालं ना आपल्याला, मग परत गोडे लागतील.
हा जावं आपलं जाव. नाही नाही पण होय, भाजी अंड्याची पोळी चांगली दिसते जरा, तिखट बिकट दिसते ना.
हा तिकडे बनवली चांगली, मला चमचमीत आवडत ना.
होय.
हा
भारी आहे राव. नशीबवान नशीबवान, अंड्याची पोळी तुला खायला भेटती.
त्याच्यात काय रे एवढं नशीब, कोणी खात नाही. आपण काय
बरोबर. आमचं काय, आमचं एक कांदा चटणी चपात्या.
हे, ते चालूच राहत आता काय.
काय आता देवाची करणी नारळात पाणी. मला पण हा
मालक तर नाही आलं ना तिकडून? मालक तर नाही आलं ना?
नाही यायचा. जेव तू जेव, काय टेन्शन नाही.
ते तिकट लागले येड्या, पाणी घेऊन तरी बसायला पाहिजे होतं आपण.
पण काय म्हणा अक्षा, वास लय भारी येते.
हा तेवढा आहे.
असा घमघमाट सुटला नुसता नाकात.
माझ्या बायको हाताला चवच तेवढी रे.
होय,
हा
ते काय लागलं काय?
लय लय तिखट लागला येड्या.
अर
तर तू तुझे तुझे पाणी तिकडे ठेवलंय तू, मी आलो पाणी पिऊन.
ये ये पटकून ये. डबा राहू देतच नको.
अगं बाई, धरा पाणी. लय दमलेले दिसतात आज.
काय लय काम.
लयच उशीर केला हो आज तुम्ही.
मग तेच सांगतो ना, दिवसभर लय काम होती.
बरं बसा, मी तुमच्यासाठी चहा टाकते आल्याचा.
टाकटा बरं ऐक ना, रातच्या जेवायला काय करणार आहे आज?
भाकरी तर टाकून ठेवल्यात, म्हणलं बेसन हटते आज चांगलं.
बेसन?
हा. का हो?
एक काम करते का, अंड्याच्या पोळ्या कर ना जेवायला.
अंड्याच्या पोळ्या?
हा.
हो काय डोळ बिवळ लागलं काय तुम्हाला?
तसा नाही विषय. अगं दुपारच्या जेवायला बसलो होतो ना, तेव्हा अक्षाच्या डब्यात अंड्याची पोळी होती ग, त्याने आणली होती आज खायला.
हा.
त्याची पोळी बघून मला लय पोळी खाऊ वाटली. बघ ना काय होतंय का.
अहो तुम्हाला माहिती आहे ना, आपला जेवढा पगार येतोय तेवढं सगळं खर्चा पाण्यातच जातोय. जेव्हा पगार येईन तेव्हा घरात वस्तू आणता येतात आणि उरलेले पैसे आपल्याला पोस्टात टाकावे लागतात.
थोडंफार काहीतरी असतं ना.
तुम्ही हातपाय तोंड धुवून घ्या, बेसन हटायला घेते.
जाऊ दे, बेसन तर बेसन. चला.
आयला सुन्या, हा अंड्याची पोळी आणली काय तू?
हा हा मग, अरे खायचं प्यायचं मस्त राहायचं. जसं तुझं आहे तसंच माझं आहे. बरं धर घे थोडी. कसं असतं माहिती आहे का अक्षय, काल तू अंड्याची पोळी आणली, आज मी अंड्याची पोळी आणली. काल मी चटणी भाकर खात होतो, आज तू चटणी भाकर खातोय. दिवस बदलतेच र, दिवस थांबून राहत नाही. त्याच्यामुळे का ना आपल्या सोबत जो कोण असेल त्याला जवळ धरायचं, लांब नाही करायचं. नाही तर काय होतं, आपल्या जवळचा माणूस असतो पण त्याला आपल्या काय अशा गोष्टी खटका देत, त्याने तो आपल्यापासून लांब पण जाऊ शकतो. आता हे बघ, दिवस सारखे नसतात. मी सुखात आहे तर तू दुखात आहे, तू सुखात आहे तर मी दुखात आहे. त्यामुळे दिवसाची, वेळेची आणि माणसाची कदर करायची, तेव्हाच तर जीवन चांगलं होतं. काय का नाही? खा खा, घे अंड्याची पोळी घे, वाटल्यास तर अजून घे.
अरे नाही सुन्या, खरंच चुकलं रे माझं. मी लय स्वार्थी आणि लोभी सारखं वागलो. अंड्याची पोळी का असेना, कोणती वस्तू असू दे, मिळून मिसळून घेतली तर बरं होतं जरा. मी खरंच लय स्वार्थी वागलो, काही चुकलं असेल तर मला माफ कर सुन्या.
तसं काय विषय नाही. मी माझ्या बायकोला म्हणलं, बायकोने स्वतःहून मला अंड्याची पोळी करून दिली. तिला म्हणलं एक नाही दोन दे, एक पोळी मी अक्षाला देणार, एक पोळी मी खाणार. आवर्जून तुझ्यासाठी पोळी आणली मी.
नाही, उद्यापासून मी बी असं नाही वागणार. काय असेल ते मिळून मिसळून करू सगळं काम, जसं करतं तसं.
बर आता लय बडबड करत बसू नको, ते परत मालक काल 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 करी.
गाडी इथं जायचं तर हा बरं बरं हा.
गाडी येते ते जेव्हा आपलं पटापटा. आणि कस झाली सांग.
वहिनीन बी भारी बनवली अंड्याची पोळी.